नमस्कार, मी जितेंद्र सुधाकर बजाज. konkanचे वैभव असलेल्या सागर डिजिटलच्या बातमीपत्रात आपले सर्वांचे स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. संजीव जाधववर राजापूर लांजाचे नवे प्रांताधिकारी. सकल हिंदू समाजाचा श्रीवर्धन पोलीस ठाण्यावर मोर्चा. देशातील पहिली वंदे भारत मेट्रो धावण्यासाठी सज्ज. ओव्हरहेड वायर तुटली, रेल्वे वाहतूक विस्कळीत. बदलापूरच्या MIDCत रासायनिक कंपनीत स्फोट, लहान मुलीसह तिघे जखमी. कल्याण मुरबाड रस्त्यावर भीषण अपघात, तिघांचा मृत्यू. खोपोलीत घरेलू महिला कामगारांचा सन्मान सोहळा संपन्न. आता पाहूया आजच्या सविस्तर बातम्या. राजापूर लांजा प्रांताधिकारी श्रीमती वैशाली माने यांची पालघर उपजिल्हाधिकारी प्रशासन, राजापूर तहसीलदार सौ शीतल जाधव यांची सिंधुदुर्ग पुनर्वसन तहसीलदार पदी बदली झाली आहे. तर राजापूरच्या प्रांताधिकारी म्हणून पालघर उपजिल्हाधिकारी संजीव जाधव यांची नियुक्ती झाली आहे. आपल्या 3 वर्षाच्या कार्यकाळात या दोन्ही महिला अधिकाऱ्यांनी लोकाभिमुख कामकाज करीत जनमानसामध्ये आपल्या कामाचा ठसा उमटवला होता. राजापूर लांजाचे प्रांत अधिकारी म्हणून पालघर येथे उपजिल्हाधिकारी पदावर असलेले संजीव जाधवर यांची नियुक्ती झाली असून लवकरच ते पदभार स्वीकारणार आहेत. उरणमधील यशस्वी शिंदे हत्येचा श्रीवर्धनमधील सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध नोंदवण्यात आलेला आहे. सकल हिंदू समाज श्रीवर्धनच्या नेतृत्वाखाली श्रीवर्धन तालुक्यातील असंख्य तरुण तरुणी व हिंदू समाजातील विविध घटकांनी यशस्वी शिंदेला न्याय द्या, न्याय द्या अशा घोषणा देत उरणमधील हत्येचा तीव्र शब्दात निषेध नोंदवलेला आहे. उरण हत्याकांडातील मुख्य आरोपी दाऊद शेख याच्या विरोधात कठोर कारवाई करण्यात यावी अशा आशयाचे निवेदन सकल हिंदू समाजाच्या वतीने पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक उत्तम रिकामे यांना देण्यात आले. यावेळी बजरंग दल प्रखंड प्रमुख जितेंद्र कारंजकर, संतोष चौकर, अजय चव्हाण, जितेंद्र सातनाक, देवेंद्र भुसाणे, संजीव डेंगवेकर, रुचा बोरकर, प्रियांका कदम, राजश्री गुरकर, सुप्रिया करंदेकर, सलोनी मोहित आदी मोठ्या संख्येने महिला, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद आदी हिंदुत्ववादी संघटनेचे कार्यकर्ते उपस्थित होते.
भारतीय रेल्वेच्या लाखो प्रवाशांसाठी एक आनंदाची बातमी. भारतीय रेल्वे आपल्या करोडो प्रवाशांना आणखी एक मोठी भेट देणार आहे. रेल्वे वंदे भारतची वंदे मेट्रो आवृत्ती सुरू करणार आहे. वंदे भारत एक्सप्रेसच्या यशानंतर आता देशातील पहिली वंदे भारत मेट्रो धावण्यासाठी सज्ज झाली आहे. भारतीय रेल्वेने वंदे भारत मेट्रोची चाचणी सुरू केली असून ती लवकरच पूर्ण होणार आहे. या ट्रेनचे वैशिष्ट्य म्हणजे 100 किलोमीटरने सध्याच्या वंदे भारतपेक्षा कमी वेळात वेग पकडेल, म्हणजेच त्याचा पिकअप वेळ आणखी कमी झाला आहे. सध्याच्या वंदे भारत एक्सप्रेसला शून्यावरून 100 किलोमीटरचा वेग गाठण्यासाठी 52 सेकंद लागतात, पण या देशाच्या नवीन वंदे भारत मेट्रोची रचना अशा प्रकारे करण्यात आली आहे की ती 45 ते 47 सेकंदात शून्यावरून 100 किलोमीटरचा वेग गाठू शकते. ठाकुर्ली आणि कल्याण दरम्यान ओव्हरहेड वायर तुटल्याने खोळंबा होऊन वाहतूक विस्कळीत झाली होती. ओव्हरहेड वायर तुटून ट्रॅकवर पडल्याने मोठा स्फोट झाल्यासारखा आवाज आला आणि लोकल जागच्या जागी थांबल्याची घटना सोमवारी डोंबिवली ठाकुर्ली रेल्वे मार्गावर घडली. दुपारी 2:45च्या सुमारास हा अपघात झाला. सुदैवाने त्यात कोणतीही जीवितहानी झाली नसल्याची प्राथमिक माहिती समोर आली आहे. ओव्हरहेड वायर तुटल्याची माहिती मिळाल्यानंतर रेल्वेचे कर्मचारी तातडीने घटनास्थळी दाखल झाले. बदलापूरच्या माणकिवली MIDCत रासायनिक कंपनीत मोठा स्फोट झाला असून यात संपूर्ण कंपनी जळून खाक झाली आहे. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टरचा रिसिव्हर उडून तब्बल 400 मीटर लांब असलेल्या एका चाळीवर जाऊन कोसळला. या चाळीत राहणाऱ्या कुटुंबातील लहान मुलीसह तिघे जखमी झाले आहेत. सुदैवाने कंपनीतील कोणत्याही कामगाराला मात्र इजा झालेली नाही. बदलापूरच्या MIDCत रेअर फार्मा या कंपनीमध्ये आज पहाटे 4:30 वाजताच्या सुमारास कंपनीत रिॲक्टरमध्ये प्रक्रिया सुरू असताना अचानक रिसिव्हरमध्ये स्फोट झाला. यानंतर तिथेच असलेल्या मिथेनॉल या ज्वलनशील पदार्थाच्या ड्रम्सने सुद्धा पेट घेतला. त्यामुळे संपूर्ण कंपनी आगीत भस्मसात झाली. हा स्फोट इतका भीषण होता की रिॲक्टरसोबत असलेला रिसिव्हर उडून माणकिवली गावातील एका चाळीवर जाऊन कोसळला. या चाळीतील एका कुटुंबातले पुरुष, महिला आणि लहान मुलगी असे तिघे या घटनेत जखमी झाले असून यापैकी दोघांना मुंबईच्या KEM हॉस्पिटलमध्ये पाठवण्यात आले, तर एकावर बदलापूरमध्येच उपचार सुरू असल्याची माहिती मिळाली. ही माहिती अग्निशमन अधिकारी भागवत सोनोने यांनी दिली आहे. कल्याणवरून भीमाशंकरला महादेवाच्या दर्शनाला जाणाऱ्या गाडीला कल्याण मुरबाड रस्त्यावर भीषण अपघात झाला.
कल्याण मुरबाड रस्त्यावरील वडापा या गावाजवळ कार चालकाचा गाडीवरील ताबा सुटल्याने ही इर्टिगा कार थेट झाडावर जाऊन आदळली. ही धडक इतकी जबर होती की त्यात इर्टिगाचा पूर्णपणे चक्काचूर झाला. श्रावणातल्या पहिल्या सोमवारी भीमाशंकरला महादेवाचे दर्शन घेण्यासाठी 6 मित्र निघाले. या 6 मित्रांच्या इर्टिगा गाडीला मुरबाडजवळील वडपा गावानजीक भीषण अपघात झाला. या गंभीर अपघातात 2 मित्रांचा जागीच मृत्यू झाला, तर एकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याची माहिती पोलिसांकडून देण्यात आली. या भीषण अपघातात अश्विन शरद भोईर, प्रतीक चोरगे आणि नरेश म्हात्रे या तिघांचा मृत्यू झाला आहे. यातील दोघेजण कल्याण पूर्वेतील चिंचपाडा परिसरातील राहणारे आहेत, तर एक जण टिटवाळाजवळील गोवेली परिसरात राहत होता. गटारीच्या निमित्ताने नशेत तर्र होऊन वाहन चालवणाऱ्या तळीरामांची झिंग ठाणे वाहतूक शाखेने कारवाई करून उतरवली. गटारी शनिवारपासून सुरू झाल्यानंतर रविवार सुट्टीचा दिवस आल्याने ठाण्यात 47 मद्यपी आणि वाहतुकीचे नियम धाब्यावर बसवणाऱ्या एकूण 443 वाहन चालकांवर ठाणे वाहतूक शाखेने कारवाई केली. यात एकूण 4,59,000चा दंडही वसूल करण्यात आला. ठाण्यात गटारीच्या पार्ट्यांचा आनंद लुटण्यासाठी रविवारी हॉटेल्स, ढाब्यांवर तळीरामांची झुंबड उडाली होती. त्यामुळे ठाणे वाहतूक पोलिसांनी दारू पिऊन वाहने चालवताना अपघात घडू नये म्हणून चोख बंदोबस्त ठेवला होता. वाहतूक पोलिसांनी जागोजागी नाकाबंदी करून वाहतूक नियम धाब्यावर बसवणाऱ्या व मद्य पिऊन वाहन चालवणाऱ्या वाहन चालकांवर कारवाई केली. यात गुन्हे विभाग, स्थानिक पोलीस, गस्ती पथक आणि वाहतूक पोलिसांच्या पथकाने एकूण 1109 वाहने तपासली. त्यापैकी वाहतूक नियम न पाळणाऱ्या 443 वाहन चालकांवर कारवाई करण्यात आली. या होत्या सागर डिजिटलच्या बातम्या. या बातम्यांसंदर्भात आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचे आम्ही नक्कीच स्वागत करू. पुन्हा लवकरच भेटू नव्या बातम्यांसह. तोपर्यंत धन्यवाद.
सागर डिजिटलच्या यूट्यूब चॅनेलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि अशाच ताज्या घडामोडी नियमित पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा.